मलिकवाड मर्जुनवाड कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या 9व्या शाखेचं कुर्लीत शानदार उद्घाटन. चिकोडी निपाणी तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना आर्थिक बळकटी देण्यात अग्रेसर असणाऱ्या मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह सोसायटी मलिकवाडच्या 9 शाखेचं कुर्ली येथे मोठ्या उत्साहात शानदार उद्घाटन करण्यात आलं. कुर्ली, तालुका निपाणी येथे मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखेचं उद्घाटन निडसोशी सिद्ध संस्थानचे मठाचे पंचम शिवलिंगेश्वर महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी आमदार संजय बाबा घाटगे, मल्लिकार्जुन सोसायटीचे संस्थापक चेअरमन नानासाहेब इंगळे, मलिकवाड ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, मलिकवाड मल्लिकार्जुन शाखेचे मॅनेजर सागर संकपाळ, तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य अक्षय इंगळे, चिदानंद बसुप्रभू खोरे, साखर कारखान्याचे संचालक ए ए इंगळे, मलिकवाड मल्लिकार्जुन शाखेचे संचालक अंकुश खोत, कुर्ली ग्रामपंचायत अध्यक्ष सोनाली राहुल प्रताप, सुकुमार पाटील, रामगोंडा पाटील, किरण निकाडे, CB कारे, गुरुदत्त शुगर्सचे बाळासाहेब पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.